हो पूजा मॅडम.
बोला.
कसं संशोधन चालू आहे आज?
चपात्या करायला लागले, कसं संशोधन लावताय रोज?
म्हणजे जेवणाचं काय चालू आहे?
भात केलाय एकीकडे, एकीकडे चपाती आणि ठेसा करायचा हिरव्या मिरचीचा.
हा हिरवा मिरची ठेसा वर बारा बारा हिरव्या मिरची ठेसा करायला निघाली.
मग काय करायचं तुम्हाला रोजच नवीन?
मस्तपैकी श्रीखंड ही आणखी जरा खायला.
आणा की मग जावा. झालं वाटतं ना पगार तुमची?
बिनकाम आहे पगार आमची, उडवली तुम्हीच आधी.
हा हा, काय आम्ही उडवली बिडवली नाही.
मग?
ग आमच्या राळा देऊ नका.
उरका लवकर बारा बारा. हे काय आहे? खीर गाठली काय?
हा, खीर घातली.
काय मग ते?
काय आहे?
असं फिसकूट आलाय वर गोड काय म्हणतोय, काय आहे का गोड काय ते?
भात आहे भात.
भाताला असलं बिस्कुट येते काय?
मग कसलं येत आहे?
उरका बारा बारा बारा, भुका लागल्या तिथं आम्हाला.
हा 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 हा.
उरका सोडलं नुसतं बोलण्यातच हुशार आहे बायको माझी.
करावं मग इथं भरा भरा, एवढा भुका लागल्या तर हातानं करून खावं की कधी.
अशी पुरीवणी चपाती फुगली पाहिली, फुगती तुझी असली अर्धवट चपाती फुगती.
फुगा मग तुमची, करा इथं या. आम्हाला असतं ते त्याला तोडक्या मोडक्या.
काय येत नाही जात नाही.
राशनचं गहू बी नाही ह्याचं कशीच.
आणि जीभ जीभ किती बारा बारा चालती, तसं हात चालवा बारा बारा.
हा हा, करून दाखवा इथं. चपाती तुटा हे व्हायला लागला, एक पीठ असला आहे इंटरनॅशनल.
उरका बारा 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 जरा.
अरे आता राशन
जेवायला राहिलं कराच लांब.
द्यावं जरा मिक्स तेन करायला ह्याच्यात.
नुसतं बोलण्यातच आहे हुशार, काय नाही दुसरं. दुसरं काय येतं का आपल्याला?
आणि तुमची पोरगी एक मधी मधी.
तिला तू शिकवले हाय ना का ते? कोणी शिकवले तुला? ए तो हाय का अशी मध्ये मध्ये करणार?
कशाला पीठ पाहिजे तुला? नको बा पीठ आणा.
पोरीला शिकवले हाय का? बघितलं का कसं शिकवले? ए पडशील.
उतर खाली. जा बाहेर जा. नाही बा, पीठ बीट काय नाही सर, नाही.
कशी महागा लागली बघा ते. हो का, हो का, हो का?
घेणार आहे का नाही तुम्ही?
हो का, महागा लागली. कशी बसले आणि किचन मध्ये चप्पल घालून आले काय बूट घालून? कशाला आले बूट घालून किचन मध्ये?
मी मस्ती करू नका ना तू. काय नाही मोबाईल बिबाईल, जाऊन खेळायचा बाहेर.
कसा आहे नाद लावून ठेवलाय मोबाईलचा?
तुम्हीच लावलाय.
मग मी लावलाय काय?
मग आम्ही काम करताना घ्यावं सोडताय असं आमच्या जवळ, मग काय करायचं आम्ही? मोबाईल देणार नाही तर.
बघ, तेव्हा सांगत होतो पूजा, मोबाईल देऊ नको पोरीला, देऊ नको, देऊ नको.
तेव्हा बी असं घेतला असता दिला नसता.
कसं आहे आता?
काम करताना द्यायचं नाही तर काय करायचं मग? कोण घ्यायचं त्यांना?
हे पोरे, तू सरक बाजूला, नाही देईल बघ तडाखा एक तुला. हो, कशी असते, कशी असते? हो का, हो का, हो का, हो का, हो का? काय नाही नाही. मार देऊ का? मारू का तुला? मार देऊ? काय नाही नाही म्हणते, मार नको म्हण. एक कानाखाली देऊ का? नुसतं नाही म्हणायला शिकले, बाकी काय नको. काय काय शिकवले अजून काय माहित आहे ना. सपा सपा. उरका जरा, भरा भरा भरा.
गप गदी तो.